<laughs> <laughs> मान्यवर पाहुण्यांच्या शोभास्ते आजच्या मैदानामध्ये मधील तीन लाखाची नंबर तीन ची कुस्ती सलामी दिलेली आहे देशातल्या मोट मोठमोठ्या पैलवानचा आव्हान स्वीकारणारा पैलवान पुणे जिल्ह्यात इंदापूर तालुक्यात सराटी गाव आहे माऊली पैलवान हात वरती शबास टाळ्या करा की त्या पैलवाचा सर्वांनी आणि समोर आशिष घोटा हात उपरकडे पैलवानजी शबास टाळ्या बाजू कौतुक करा आपल्या भारताचा पैलवान आहे जगाच्या नंबर दोन चा पैलवान आहे या जगातला सत्त्याण्णव किलो वजनी गटातला युट्यूब ला, गटा ला। सर्च करून बघा नुसता अस्सल माल आला युगेंद्र दादानी कॅमेरावाले कुस्ती पहा पापण्या मिटू नका नाहीतर आनंदाला वंचित राहा पैलवान वर्षी पट्टी मागील वर्षी दोन हजार चोवीस ला पैलवाल माउली कोकाट्या मोठमोठी आव्हानं स्वीकारलेली आहे उद्याच्या येणाऱ्या अधिवेशन या महाटात होतील त्यावेळेला या पैलवानाची टॉप फाय मध्ये घटना असेल मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे वस्तात पंकज हरपुडेंचा पट्टा इकडं रविराज आणि सतपाल दोघेही चिकल्या मारुती झालेल्या ज्याच्याकडे दम आहे ज्याच्याकडे करंट आहे ज्याच्याकडे कर पारा आहे तो थांबत नाही रविराज बरोबर या वर्षात इराजचा एक पैलवान मिर्जा इरा नावाचा पैलवान एक तास कुस्ती रविराज त्याच्या बरोबर आहे आणि हा सतपाल इंजिनियर नंतर पुनरागमन करतोय या भल्या मोठ्या मैदानामध्ये देशातलं मोठं महिला तेही तगडा अहवाल घेऊन सोन्या सोड टक्के आणि सतपाल सोड टक्के ही भावाभावाची जोडी शिवम चव्हाण आणि रविराज चव्हाण ही भावाभावाची जोडी अशी भावांड त्रिमूर्ती केसरी बापू कोकाटे यांचा पुतण्या कृष्णा कोकाटे यांचा पुतण्या ओम कोकाटे आणि माउली कोकाटे माऊली ही उपाधी आयल्या वृषत्वामध्ये जन्म घेऊन माऊली उपाधी मिळाली ज्ञानेश्वर माऊली या महाराष्ट्रामध्ये इसवी सन बाराशे चौसष्ट वार होता गुरुवार वेळ होती दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाची आणि संजीवन समाधी लागली इंद्रायणी काठी साधू संतांचा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र पवार साहेबांचा सा महाराष्ट्र गौरवशाली महाराष्ट्रामध्ये मराठमोळ्या वातावरणामध्ये या भारत देशाचे लोक नेते पद्मविभूषण शरद चंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस जन्मभूमी बारामती आख्या जगाला प्रश्न महासत्व अमेरिका असू द्या इराण इराक असू द्या चीना इटली असू द्या अख्ख्या जगामध्ये बारामती या गावाची ओळख निर्माण केली कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दासी है मे जिनकी साफ है घर में मथुरा काशी है असं काम पवार साहेबांच्या माध्यमातून या बारामतीचा गोकुळ तयार केलेला बारामती एक प्रेरणा पुणे जिल्हा एक ब्रँड आहे महाराष्ट्र ब्रँड ब्रँड बनवलेला आहे महाराष्ट्राला नंबर वन ठेवण्याचं काम औद्योगिक क्षेत्र शैक्षणिक क्षेत्र कला क्रीडा क्षेत्र विविध क्षेत्राला भारतात महाराष्ट्राला अग्रेसर करण्याचं काम पवासाहेबांच्या माध्यमातून कुठलं एक क्षेत्र नाही त्या क्षेत्राची माहिती नाही असे पवासाहेब पहिलवान शिवराज शिंदे कुमार तरा शिकंदर शेख तरा भोला ठाकूर चलो माऊली कोकाटेनं आशिष हुड्डाचा कब्जा घेतलेला माऊलीला माहिते आशिष काय आशिषला माहिती आहे माऊली काय आहे हे दोन्ही पहिलवान एकमेकाला जाणता एकमेकाला ओळखता फोटोग्राफर फिरत रावा आतमध्ये तुम्हाला छनचित्र टिपायचं असेल तर जवळ जाऊन टिपू शकता हा इतिहास असतो जो इतिहास या या भारतात अनेक वर्ष कुस्तीचा असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून कारण त्या दोघांसाठी टाळ्या सतपाल खालून निघून गेला वाघर वाघाच्या मिटीतून निघून गेल्यासारखा ते सतपाल म्हणूनच साध्य केलेला आहे त्यासाठी कष्ट आहे कष्ट मारेगा जोर बनेगा मोर काय रे बापा प्रॅक्टिस मॅक्सिमम परफेक्ट प्रॅक्टिस चा माणूस परिपूर्ण होतो ढोले साहेब कष्ट करावे लागते त्यासाठी यमाजीच्या धाडे जाऊ लागते घामाचे पाठ व्हावे लागतात उगीच प्रसिद्धी मिळत नाही टाक्याचे घाव सुचल्याशिवाय देव पण मिळत नाही आणि स्वतः स्वर्ग दिसत नाही माऊली कोकाटेला कष्ट करताना थांब कब्जा घेतलेला आशिष उड्डा खाली गेलाय म्हणजे सर्व संपला असं होत नाही दाखवतो करतोय असा धोकेबाज पैवाना आणि कुस्त्या या महाटातल्या सर्च करून बघा देशातल्या पहा हे सर्व या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सन्मान देण्याचं काम पवार साहेबांच्या मत अनिल सोरी ये है लंबिनेश का घोड़ा रविराज सवार अंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल गाँव बाबलगाव टाहे करा कि जोरदार सतपाल बेटा कभी खुशी कभी गम ये तो चलता रहता है इसी का नाम जिंदगी बोलता है क्या गरीबा सा टाहे करा सर्वानी पहिलवान रविराजला ला मल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर तर्फे पाचशे रुपये उद्याच्या कालखंडात फार मोठा पराक्रम बघायला मिळेल पहिलवान शिवराज राक्षे वेलकम शेंडी कुमार वेलकम चलो अंदर पहिलवान सिकंदर शेख चलो भोला ठाकूर चलो माऊली कोकाटे माऊली दिलकस काढायला लागलेला आहे

oh

शिवराज मध्ये या मैदानासाठी ज्यांनी दंडणीत आणि खणखणीत अशी आवाज सिस्टीम मंडप व्यवस्था केली असे नागेबंधू माया मच्छिंद्र मंडप बारामती आपले वेगवेगळे मानपूर्वक आवाज यांच्या मुलाचा विवाह सोहळा एकवीस तारखेला इथं सर्वांनी या देता। आला। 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 गेले गेले शबाश। चला सिकंदर शेख चला कुस्त्या एकाच वेळा लागणार आहे आणि कुस्ती लावण्यासाठी सर्व पवार साहेब स्वतः आतमध्ये चला सलामी देण्यासाठी